दक्षिण गोवा डीवायएसपी प्रबोधन शिवईकर यांनी पंचवाडी अपघात स्थळाची पाहणी केली यावेळी त्यांनी वाहन चालकांना वाहतूक नियमांचं पालन करण्याचं आवाहन केलं वाढत चालले आणि पेट्रोलही असा युती यूँच झाले असा पेट्रोला आज दोन पेट्रोल ॲक्सिडेंट रिपोर्ट झाला एक माप, मापा पंचवाडी आणि एक त्या आमचं साफा मस्जिद असा थं एक यंग भुरगो एक्सपायर झाला सो पहिले मापा पंचवाडी आता हा थं इपेक्शन करून आयल् असा थं रोड मातसो नॅरो असा आणि टर्न असा जे वॉटर टँकर वताले आणि एक ट्रक वतालो ता सो तांचे भितर मग ब्रश झाला विलाक त्याच्या आणि टँकर वॉबलिंग लावून ताणे अर्टिगा डॅश दिला असा आणि अर्टिगातली तांकडे मायनर इंजरी झाल्या आणि टँकर टन टर्ड परत पडलो आणि तातूंत भितर जो क्लिनर एक मेकनीक आम्ही इन्फॉर्मेशन कारण ताजा डॅथ जाल्लो आसा थं आता आम्ही इंस्पेक्शन केलं आम्ही कन्सर्न ऑथॉरिटीक आता थं थोड्यो सायनेजीस आणि स्पीड ब्रेकर आम्ही इंस्पेक्शन केल्या स्पीड ब्रेकर रिकमेंड करतो थं आणि आणि जो कॉशनरी आणि सयनेजीस आहेत मोटरिस्टां गाईड करतात कन्सर्न ऑथॉरिटी बरतो दुसरं इंस्पेक्शन आता हा हा केला सापामध्ये जो फोर लेन रोड आता जो यूथ आमचं श्रवण कोण आहे हे झाला सो ते पोळपास गेलं जे ताजी मोटरसायकल डिवायडराक ब्रश झाल्या डिव्हायडर ब्रश झाले आणि पोलाचे जे फाउंडेशन ताण बहुतेक ताजी हेडी आपल्याला आणि तो थं एक्सपायर झाला सो हे जे ॲक्सिडेंट पहिले आणि बोर ॲक्सिडेंट झाला कंटेनर आज हा गरमेंट सर्वंट जो फ्रंडाचा बोरी भागातला छत्तीसगड हे सगळे पळले जे तुमच्या माध्यमातल्या ट्रॅफिक पोलीस जितले करपा जाय तितले आम्ही करता पण तुमच्या माध्यमातल्या हा सगळं जावं जावं आमचे सगळे गोंयकारां अपील करता की बेसिक रूल ताणें फॉलो करचे ओवरटेकिंग करताना रोंग सायडीक करचे नाही जे यूथ आसा ताणी हेल्मेट आय एस एम आय वापरचे स्पिडीचेर नियंत्रण दोघचे रूल फॉलो करचे आणि दुसरी जे हेवी व्हेकल आसा तांकांय आम्ही अवेरनेस करतात ट्रेनिंग दीता काल सुद्धा आमचे एस पी साहेब आणि डायरेक्टर ऑफ ट्रान्सपोर्ट हा मेळून आम्ही सावथ गोवाची जितले ड्रायवींग स्कूल आसा सावथ गोवाची जवळजवळ अंशी लोक सुमार पार्टिसिपेट झाले ओनर्स जे चलयतात ते ड्रायव्हिंग स्कूल तांकां सुद्धा आम्ही इंटरेक्शना वेळार ही सगळी माहिती दिल्ली आसा की ते ड्रायवर तयार करतात ट्रेन करता फोर व्हिलर जावं हे तेन्ना सुद्धा तांकांय तांचे एक सिलेबस बी सगळो असता पण आमची जे कितें एक्सपिरियन्स असा जे आम्ही ड्रायविंग स्कूल जे शिकतात कोणा क्रिटिसईज करता आम्ही जे पळयलां तांचे कडेन इंटरेक्ट केला कितें जालें तें जाल्यार तुम्ही ड्रायवर जेन्ना तयार करता ट्रेन करता तांधी बारीक जे हे थोडे जे रुल्स मॅथ मेंडेटरी जावं कश्चनरी ते तांकां ते एक्सप्लेन करचे फॉर एग्जांपल तांक हावी उलयतना सजेस्ट केले इवन ड्युरींग नायट एक अर्द वर सुमार द रातचे ड्रायवींग स्कूला hmm. जे रातची एक गाडी कशी जावं इलेक्ट्रॉनिक सिग्नल असा खंय इलेक्ट्रॉनिक थंय तांकां दोन मिनटां जावन तुमच्या टायम आसा रावन ॲक्च्युली दाखवचे मॅन्युअली सगळे डायग्राम आणि पिक्चर्स असतात पण ॲक्च्युली असा थंय तुम्ही त्यांना दाखवचे देवचे दाखवचे त्यांना फंक्शन करता जर ट्रॅफिक पुलीस कोण मॅन्युअली सिग्नल करता तांचे कडेन सगळे चार्ट असतात पण प्रॅक्टिकली आमचं ट्रॅफिक पुलीस फिल्डात काम करता जे जे लर्नर कुरसरे काकोडा येथे स्पीड ब्रेकर न दिसल्याने अपघात घडला यात एक वृद्ध महिला जखमी झाली स्पीड ब्रेकर दर्शवणारे पट्टे पुसले गेले असून सूचना फलक नसल्याने हा स्पीड ब्रेकर वाहन चालकांसाठी मृत्यूचा सापळा बनत आहे स्पीड वेगळा काहीच ना पट्टे बिट्टी ना काय ना सांग्यारचं पळया ते मन्सिपलटीचे खंय खे अर्थ हा रे हंगा सगळ्या खड्डे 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 आणि वेल्या उसळत येतात सगळे मेनवालाचे इतले वयर दामोर जाता सायडीन खड्डे किती करी आता बैल एक पडली हय ती जाटी आता आत्ता पडली मार बुसो न पेंट ना म्हणून पडली न्हू ती पेंट आली जर हे न्हू स्लो वासून बऱ्या पडला आणि तो माझ्या सारख जा तो म्हणून न्हू ने रे ओके ना नमस्कार आम्ही काकोडे असा काकोड्या जो सावडे टू सांग्यार जो रोड आता मेन रोड आता त्या रोडारसा हा जर तुम्ही पळत हा स्प्रिड ब्रेकर जो आता तो स्पीड ब्रेकर हा इतकं धोकादायक जाता अनेक अपघात पूण खंय तरी एक जो संबंधित खाते आता जाग येयला ह पांढरी पट्टी मारपाक मारपास वो डेंजर स्पीड ब्रेकर आसा तो एक तेजेर पांढरी पट्टी जर मारले जाल्यार लोळखी जी व्यक्ती येतात ह्या रस्त्यानं रहदारी करता त्याला अंदाज येतो हा स्पीड ब्रेकर हांगा पांढरी पट्टी नासले कारणान हांगा अनेक अपघात जाता अनेक लोक जे आसा ते उठून पडटा आताच एक दानडी बायल जवळ जवळ अंशी वर्षाची ही फाटल्या भरली आणि हांगा ती जांबजावून मुखार वचून जवळ जवळ तिका हांगा मार लागला असा सगळी हेड इंजरी जी आता आणि एकशे आठ येऊन तिका आता कुडचडे काकोडा ह्या आरोग्य केंद्रात व्हायले एकच असा की ट्रॅफिक पोलीस असले किंवा बाकीचे असले यंत्रणा की हांगा हॅलमेट किंवा लायसन हेजे खाती राहतात पण अशा जाग्यार जेन्ना डेंजर पोझिशन आसा त्या जाग्याचे संबंधित तरी एक हांगा पांढरी पट्टी ही तिथली त्यांची जबाबदारी असा पूण कोणाक कोणाले पडोंक गेला व जे जो आता जर अने, अनेक कुडचड्यात जर पयत अनेक रस्ते जे आसा धोकादायक स्थिति आसा जी सिवरेजी पाईपलाईन खळलेली खर खू खरी मोठे खड्डे पडल्यान अनेक अपघात जाता अनेक लोकांचे पाये मोडून गेले असा अनेक लोकांचे हाती मोडलेले असा पण पीडब्ल्यू डी खाते जे आसा ते अक्षरशः निदलेलं खाते हे ख तरी जागे जाय आणि जे संबंधित यंत्रणा आता मामलेदार असले किंवा डेप्युटी कलेक्टर आसले हे तात्काळ हंगा काकोडेच्या ह्या स्पीड ब्रेकरचे पांढरी पट्टे मारपचे इंस्ट्रक्शन आता ते संबंधित खात्याक दिवप ही गोवाची उदय देकर कुरत नाही